हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi. चला तर आज आपण बघणार आहोत दुधी भोपळा. दुधी भोपळा शक्यतो कोणालाच आवडत नाही, पण त्याचे थालीपीठ जर केले ना तर सर्वांनाच आवडतात. त्यामुळे खमंग असे दुधी भोपळ्याचे थालीपीठ आज आपण याची रेसिपी बघणार आहोत. खूप साधी सोपी, पंधरा ते वीस मिनिटात सहज होणारी, जास्त वेळ खाऊही नाही आहे आणि खूप झटपट होणारी रेसिपी. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी दुधी भोपळा व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचं जे बाहेरचं साल आहे ते व्यवस्थित असं काढून घ्यायचं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी साल व्यवस्थित काढून घेत आहे. परफेक्ट. साल व्यवस्थित काढून झाले की दुधी भोपळा असा व्यवस्थित किसून घ्यायचा आहे किसणीच्या साहाय्याने. या ठिकाणी मी व्यवस्थित किसूनही घेतलेला आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा लसूण, त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची, लसूण, त्यानंतर दोन चमचे जिरे या ठिकाणी मी त्यामध्ये टाकलेले आहे. आता हे व्यवस्थित मिक्सरला फिरवून घेऊया. जास्त खूप बारीक पेस्ट नाही करायची आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी खूप बारीक अशी पेस्ट केलेली नाही आहे, एकदम व्यवस्थित असं थोडंसं जाडसर असं दळून घेतलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण दुधी भोपळा जो किसून घेतला आहे त्यामध्ये आता ती पेस्ट जे मिरचीचं वाटण आपण केलेलं आहे ते त्यामध्ये टाकून घेऊया. राहिलेलं मिक्सरला जे थोडंसं वाटण असतं त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तुम्ही ते व्यवस्थित भांडं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून त्यामध्ये टाकू शकता. या ठिकाणी मिरची व्यवस्थित टाकून झालेली आहे. त्यानंतर मी आता थोडंसं डाळीचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर थोडंसं बाजरीचं पीठ या ठिकाणी मी टाकलेलं आहे. त्यानंतर तीन ते चार चमचे मी या ठिकाणी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. तांदळाच्या पिठाने तेवढेच कुरकुरीतही होतात. आणि या ठिकाणी मी एक पूर्ण वाटी भरून गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तुमच्याकडे जर ज्वारीचं पीठ अजून कोणतं पीठ असेल तर तुम्ही तेही यूज केलं तरी चालेल. या ठिकाणी मी सर्व पीठ आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. वरतून अशी थोडंसं लाल तिखट, थोडीशी हळद आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ.
या ठिकाणी व्यवस्थित चवीप्रमाणे मीठ टाकून झालं की आता मिक्स करायला घेऊया. दुधी भोपळ्याला पाणी ऑलरेडी उतरतं, त्यामुळे पाण्याचा वापर हा कमीत कमी प्रमाणात करायचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचा. या ठिकाणी मी सर्वात आधी सर्व मिश्रण एकत्रित करून घेणार आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मी गोळा बनवून घेणार आहे. भोपळ्याला पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे शक्यतो जास्त पाणी लागत नाही. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी व्यवस्थित पीठ मळून घेतलेलं आहे. पीठ मळून झालं की या ठिकाणी मी थालीपीठ बनवण्यासाठी दोन पद्धती दाखवत आहे. एक मी पाटावरती असा कपडा, सुती कपडा टाकून पाटावरती थालीपीठ कसं टाकायचं ते दाखवणार आहे आणि त्यानंतर डायरेक्टली कपडा किंवा कापड न वापरता डायरेक्ट तव्यावरती थालीपीठ कसं थापायचं तेही दाखवणार आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुती कपडा व्यवस्थित ओला करून त्यावरती असं छान पातळसर थालीपीठ थापून घ्यायचं. परफेक्ट. तुम्ही बघू शकता किती पातळ असं थालीपीठ या ठिकाणी मी थापून घेतलेलं आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. वा, तुम्ही बघू शकता किती पातळ असं मी व्यवस्थित कपड्यावरती थालीपीठ थापून घेतलेलं आहे. आता हळूच आपण ते मी तवा गरम करायला ठेवलेला होता त्यावरती टाकून घेऊया. या ठिकाणी तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. आता तव्यावरती हळूच ते टाकून घेऊया. या ठिकाणी मी तव्यावरती टाकून घेतलेलं आहे आणि त्याला असे थोडंसं बोटानी मध्ये तेल सोडण्यासाठी जागाही केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पलटी मारल्यानंतरही थालीपीठ किती छान होतं. आता या ठिकाणी दुसरं थालीपीठ हे मी तव्यावरती थापून दाखवत आहे. गॅसचा फ्लेम हा कमी ठेवायचा आणि कमी गॅसवरती पाण्यामध्ये हात बुडवून व्यवस्थित असं पातळ थापून घ्यायचं. गॅसचा फ्लेम कमी केला तर जास्त काही गरम वाटत नाही.
फक्त हाताला थोडं थोडं पाणी लावायचं आणि असं व्यवस्थित पातळ असं थापून घ्यायचं. हेही थालीपीठ इतके कुरकुरीत होतात, जेव्हा आपण कपड्याचं कसं असतं, कपड्यात चिपकण्याची भीती असते, त्यामुळे डायरेक्ट जर तव्यावरती केलं तर तेही बेस्टच आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी तव्यावरती असं व्यवस्थित थापून घेतलेलं आहे आणि पातळही तितकंच होतं जितकं आपल्याला हवं आहे. वाव, तुम्ही बघू शकता किती छान पातळ असं थापलं गेलेलं आहे आणि बाजूने असं मस्त तेल सोडायचं, खूप छान भाजलं जातं. जितक्या प्रकारची कणिक आपण एकत्र करू तितकं खायला इतकं टेस्टी आणि खमंग असं लागतं. या ठिकाणी दोन्ही बाजूने असं व्यवस्थित पलटी टाक केल्यावरती पण तेल सोडून घ्यायचं. या ठिकाणी अशा प्रकारे सर्व थालीपीठ मी थापून घेतलेले आहे आणि भाजून देखील घेतलेले आहे. वा, तुम्ही बघू शकता लेअर किती पातळ आहे, खूप छान थापलेही जातात. वासही इतका छान येतोय. या ठिकाणी राहिलेल्या पिठाचेही मी असे थालीपीठ थापून घेतलेले आहेत. एकदम व्यवस्थित कुरकुरीत आणि खमंग असे थालीपीठ. खूप झटपट अशी होणारी रेसिपी आहे. पंधरा ते वीस मिनिटाच्या आत खूप पटकन होते आणि मुलांनाही दुधी भोपळा शक्यतो कोणी जास्त खात नाही, तर त्याचे असे थालीपीठ केले तर सर्वच जण आवडीने खातात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता. वाव, या ठिकाणी आपले सर्व असे थालीपीठ आता तयार आहे. थालीपीठ तयार आहे. या ठिकाणी थालीपीठासोबत आंबट गोड चटणी, दही, हिरवी मिरची असं काहीही घेऊन तुम्ही खाऊ शकता. खूप छान लागता. नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. मस्त खा, स्वस्त राहा. वाव, जितके सुंदर दिसतायत तितकेच खायलाही टेस्टी झाले. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.